चहा प्यायला सगळेजण. चहा बनवला का? कसला छान दुधाचा चहा बनवलाय. आणि ह्या चहाला का आधीच पाहुणे वाटतेदार झाले. त्यांना काय दमच निघत नाही बघा. ही बारक तर हाताने लडपड लटपट लटपट करत पकडायला लागलं होतं. मी म्हणलं आई बाबाला चहा प्यायला बोलव. नाही नाही म्हणले, मला आधी पिऊ दे. हाय की नाही ग?
हा.
हा बघा बघा का कसलं गरीबावणी दिसती. गरीब नाही, लय आहे आगाव.
माझे पटकन.
आधी आई बाबाला चहा देऊन या बाळा. काय?
मला प्यायचं आधी.
पप्पाला आवाज कोण द्यायचं?
गेलं तिकडं कुठं तर.
बाहेर गेलं काय?
गेलं.
बर बर, जाऊ दे. आईला दिला ना आवाज?
दिला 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 दिला.
बघ बघ कसं आगावपणाने बोलायला लागले.
मला दे की चहा.
देते की, एवढंच. बघ कसं दमच निघत नाही.
मला दूध दे चहा.
आत्या.
मला दे की.
थांब ना जरा, शांत बस ना बाळा. आईला बोल. आत्या.
आव. काय?
चहा प्यायला
हम्म.
का हो? लगेच व्हिडिओ चालू झाला की म्हाताऱ्या माणसांचं लय असतं हो, म्हाताऱ्या माणसाचं.
मग काय तर.
त्यांना कोण आलं दारात आपल्या, मोठं येऊ बारीक येऊ, लगेच पदर घ्यायची मिठी असती.
अगं बया, मग काय करावं, ताटली मी सगळी.
आमच्या आत्यांचं विचारलं चांगलं आहे तर लगेच म्हणतात जाऊ दे, दुसऱ्यांच्या आले ती माणसं. बाबाला चहा देऊन ये बाळा.
बाबाला दे जा की, बाबाला बोलव इकडं.
मोड बाबा.
हा, दे जा.
हो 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 चहा हो का?
हिथंच बोलव, हिथंच बोलव.
आता हिला दिलाय का ना हो, तरी अजून हो किती मिठी आहे.
हम्म.
चहा घ्यायची पिऊ दे. काय बाकीच्यांनी काय प्यायचं?
आणि पप्पा कुठे या?
पप्पा काय माहिती कुठे गेले तर. हिला दिला म्हणलं तर म्हणले राहू दे, पप्पाच्या वाटणीचं मी पेते.
बाबाला बोलव की ना काय ते.
असले लेकर आहे ती.
बाबा तिथंच बसला तिथं. मला काय
आता मामा तर काय म्हणलं होतं काय माहिती बाबा. आता मामांना विचार. आत्या, तुम्हाला नाही का प्यायचं चहा?
हा. अगं प्यायचं आहे की, दे.
अहो, तसं तरी नका बोलत जा.
दे, माझं दोन पिळायचंय अजून.
अय मामा, मामा तर लगेच चहा घेऊन पळाला मामा.
बाबीराचा बाप आहे. होय होय. त्यांना नुसतं ऐकाय येत नाही.
मामाचं नसतंय काय विचार. मामा पळतो चहा घेऊन, मग त्याला कोणाला कुणाची गरज नाही.
आई.
द्या, आमचा आम्ही घेतो. कुठं चालले हो? कसं मारायला लागले. आता मामाला विचारते. मामा लय उशीर झाला मागत होतं चहा मला. मामा, चहा देऊ होय. तर लय उशीर वाट बघितली काय चहाची?
मग काय होतच नाही
आणि इथं आणून कोण ठेवलाय?
म्हणजे.
लय उशीर झाला का मामा चहा बनवायला? आ
7 वाजले असतील.
7 वाजल्यावर? 7 नाही वाजल्या. हो काय बारकी काय म्हणते? काय बारकी? 5. तुला लय घड्याळ कळतं, एवढं क्लिअरच नको ओळखत जा. ही आहे बघा आमचं घर आहे. आमच्या आत्यांनी काय केलंय, आता ही दिसत नाही व्यवस्थित कारण ही झालंय काळं सगळं आणि लाईट लावली तरी अंधारच पडतंय. म्हाताऱ्या माणसांचं कसं असतं.
असं आहे बघा. गरम आहे का मामा चहा? गरम आहे का? का गरम करून देऊ?
काय साखर टाकली का नाही?
साखर वय टाकली की.
ठीक आहे.
टाकली तुम्हाला साखर.
बघ बरं पिऊन.
अरे देवा, टाकली अहो मामा खरंच. हे सपक झाला का चहा? आता सपक झाला का चहा?
मग काय?
मामा म्हणला अहो.
हा.
नाही झालं सप्पा.
थांबे दादा.
नाही का केलं तर पिलीच नाही अजून, नाही झाला सपा.
मग काय, आपण पेत जावा गादी बघा.
मग खरं सपक झाला आता.
मग काय झाला?
पिऊन तर बघ की एक घोट.
ये म्हणून बघ.
तुला कसा वाटला भावा?
हा, आता बहीण आहे म्हणल्यावर चांगलाच म्हणणार.
कसा वाटला तुला चहा? बहिरा म्हटलं चांगलाच वाटणार हा.
हा.
तुला छान लागणारच ग.
दादी असतं तरी दिलं असतं एखादा झपाटा.
मग काय?
दाजी असं तर काय म्हणलं असतं र?
दिलं असतं एखादा ठेवून.
हं.
दाजी कुठे गेल्या त्या?
सपक झाला का चहा?
काय ते बघ की वर गेले कुठं. कोण बिन आला असेल तिकडे.
नाही का?
बाबा यायचं तुला चालाय.
थांब. सोडत नाही.
काय काय तो आईला उलट बोलायला लागली काय?
नाही, तुला कवा यायचं सोडा. अगं थांबताय तिकडला.
तिला झाली गडबड.
हा, अरे तिला गडबड इतकी चहाला हो का?
तिला झाली गडबड.
आता सगळ्यांचा चहा हो का? एवढंच नाही, आज सगळ्या गावाचं ओतून घेती.
ती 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 ऐक ऐक ऐक, ती प्लेट दे तिला आणि देते तिला.
मेवा द्यायचा मेवा तिला.
हा, तिला ते
ए सरे सांडर, काय झालं?
अगं ही सुटाळा की सोने बघ.
दे.
काय तर.
बांधले बांधलंय इकडून, फाडलंय
काय आत्याला मुरमुऱ्याचे गाठ पण सुट.
अरे देवा.
इकडून.
मी चाललं इकडून.
इकडून बांधली डबल गाठ त्याला.
हम्म.
आत्या, काय झालं? देवा देवा करा.
अगं घे.
का हो आत्या? अहो माणसं म्हणते आणि तुम्ही मला प्रेमाने बोलता का खवळता? माणसं म्हणते तुझी सासू लय जाच करते तुला सोने.
हा म्हणायचा.
होय होय होय, करते म्हणा.
तुम्हाला कसं दिसतंय तसं.
हम्म.
आता पप्पाने चहा मागितलं आता.
हो खो हो खो खो बघ तरी हो काय हो.
मी दूध घेतलं मामा. अरे तिला राहू द्या की विचार.
पण मी हाय आणखी, तिचा पप्पा आहेत आणखी.
काय मम्मी, मी दूध घेतलंय.
हा.
तू घेऊ दे र, तुझं नाही काय हो का?
बस झालं.
आईने सोडलं मुरमुर. घे.
घे हा. धर. पप्पाला च्या करा राहू दे की बघू ना तरी करत करत का ना ग.
का? काय झालं?
प्या.
चांगलं दूध वरून घेतलं.
ए, दे त्याला, तिला देतो.
मला नको कुठे आला रे.
बरं, त्यातलं घे बरं, दादाच्या दादाच्या पातलं.
तुला नको का चहा प्यायला? दादाच्या दे.
का पप्पाच नाही
अगो आता एवढं हो काय बाप्पा, एवढं गच भरलंय तरी पण.
नाही, ही इकडं दूध देते थोडं.
दूध नाही आता इकडे घेतलं.
हा, इकडं दूध दिसतंय, हे काय इकडं दूध दिसतंय. आणि पोरग पण लय आगाव आहे.
जाऊ दे, उद्याच्याला सकाळ तू लवकर.
बरं, असू दे असू दे.
मी जाणार नव्हतं.
अरे मम्मीला राहू द्या की उसा.
मला पप्पाला
कपाला नाही देत आपण देत.
अय, धर की दूध.
अगं, दादा देतोय दूध, दादा देतोय.
नको, दादा द्यायला, दादा देतोय की.
नको माझे त्या पाहिजे मग.
अगं सांडल सोड. अगं सोड ग, आम्हाला राहू दे की थोडा.
तू शाळेत जाते का नाही? लहान मुलांना जास्त चहा.
पी लय झाला बाबा, च्या लय पिऊन लागतं वाळतं मनुष्य.
हो, थोडा वेळ स्वयंपाक झाला की जेवण करायचं.
हा हा, खा.
आता मम्मी हो स्वयंपाक.
आत्या, चहा प्यायल्यावर काय होतंय?
टाकला. वाळतंय मनुष्य
का?
हा.
च्या पिऊन. लय च्या प्यायचा नसतो.
जेवण करून म्हणते ती.
चहा
नाही, जेवण करायचा.
चहा पिऊन वाळतंय.
पिऊन तू लहान आहे अजून, तू लहान आहे अजून.
चॅने चॅने होतंय
हा.
आमच्यासारखी मोठी झाली का तू?
हा, नाही.
नाही ना? हा, मग छोटीशी आहे ना, पहिलीत आहे ना तू?
खा.
मग जास्त चहा नसतो काही.
तेच खाय.
दुसरी, तिसरी, हे तिसरीत आहे. अच्छा, हे चला, असू द्या,
आणि टाक्यात म्यावा भिजल.
बघ घे खा.
घ्या खाऊन आता. चला, तशी ती दीदी हुशार आहे.
खाऊन घ्या.
कितवीत आहे तू? एवढ्यात म्हणजे किती आहे ती? किती म्हणजे किती आहेत सांग बरं.
त्याला आहे.
चार.
चार आहे?
पाच पाच.
पाच.
चौथी चौथी.
बरं, असू चल, ती हुशार आहे तशी.
फिक्स कर आधी, चार आहे का?
माझी सून आहे बाबा ती.
चौथी.
आहे ना?
हा.
तीन आहे, तीन.
हा, चल
तीन. हा.
ए, फोन आला.
मग करा.
आता ते तसं करते, चारला पाच म्हणते. उद्या पण
इकडं आहे.
उद्या पण नाही, मोठ्या पण.
मोठेपणी चपातीला भाजी.
अरे, कुठे आहे फोन बघ.
आई.